अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, 31 जुलै बुधवार खरं तर अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात मोठा दिवस, कारण आज आहे या आषाढ महिन्यातील शेवटची कामिका एकादशी. बघा, संपूर्ण वर्षभरात एकूण 24 एकादशी येतात, कारण प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी असतात. आता या एकादशीच्या मागची एकादशी जी होती ती आषाढी एकादशी, आषाढ महिन्यातील पहिली एकादशी, आणि आज जी एकादशी आहे ती देखील आषाढ महिन्यातील कामिका एकादशी. बघा, संपूर्ण आषाढ महिना हा व्रतवैकल्य करण्यासाठी, उपवास करण्यासाठी, देवधर्म करण्यासाठी, दानधर्म करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. तुम्ही जर बघत असाल तर आषाढ महिन्यात कितीतरी लोक अशी आहेत की जी धार्मिक स्थळी जातात, धार्मिक स्थळी जाऊन दान धर्म करतात आणि तिथे जाऊन ते पुण्य मिळवतात. बऱ्याच वेळा आपल्याला इच्छा असूनही तिथे जाणं शक्य नसतं. मग आपण आपल्या घरच्या घरीच जर काही या गोष्टी केल्या तरीही आपल्याला धार्मिक स्थळी जाऊन जे आपण पुण्य मिळवणार आहात तेच पुण्य आपल्याला आपल्या घरच्या घरीच मिळून जातं. बघा, जेव्हा विशिष्ट तिथी आणि विशिष्ट मिती असते, या विशिष्ट मितीला जर तुम्ही काही या सेवा केल्या तर नक्कीच आयुष्यात त्याचा असंख्य पटीने लाभ होतो आणि आपल्या इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण होतात. आज असणारी जी एकादशी म्हणजे कामिका एकादशी जी आहे ती दान करण्यासाठी, स्नान करण्यासाठी आणि त्याचबरोबर दीपदान करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. कामिका एकादशी ही इच्छा पूर्तीसाठी, आपल्या ज्या कामना म्हणजे ज्या काही मनोकामना आहेत त्या पूर्ण करण्यासाठी ही एकादशी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच कामिका एकादशीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे, जो सायंकाळी आपल्याला करायचा आहे. आज संध्याकाळी या ठिकाणी तुम्हाला दिवा लावायचा आहे. या ठिकाणी जर तुम्ही हा दिवा लावला तर नक्कीच तुमच्या इच्छा पूर्ण होतील, अडलेली कामं मार्गी लागतील आणि जे दीपदानाचं सर्वश्रेष्ठ पुण्य आहे हे पुण्यही तुम्हाला लाभेल. अत्यंत प्रभावी आणि महत्त्वाची सेवा आहे. दिवसभर व्रत केलं नसेल, इच्छा असूनही जर तुम्हाला काही सेवा करता आली नसेल तर आज सायंकाळी अवश्य या ठिकाणी दीपदान करा. संपूर्ण व्रताचं फळ लाभेल. आजच्या दिवसाचं जे पुण्य आहे ते तुम्हाला फक्त या एका छोट्याशा सेवेने मिळून जाईल. आता कुठे दीपदान करायचं आहे, नक्की कुठली सेवा आपल्याला करायची आहे, हे सगळं काही पुढे मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, आपल्याला या कामिका एकादशीच्या दिवशी सायंकाळी 6च्या पुढे रात्री 12च्या कधीही ही सेवा करता येणार आहे. याच्यासाठी कणकेचे जी कणिक असते आपल्या घरामध्ये, तांदळाचं जे पीठ असतं किंवा गव्हाचं पीठ, याचे तुम्हाला मोजून 4 दिवे बनवायचे आहेत. किती? 4 दिवे. व्यवस्थित चौमुखी 4 दिवे बनवायचे. चारही दिव्यांना चौमुख असलं पाहिजे, म्हणजे 4 वाती घालता आल्या पाहिजेत, असे हे 4 दिवे चौमुखी बनवायचे आहेत. ठीक आहे. दिवे बनवून ते एका प्लेटमध्ये घ्या. प्रत्येक दिव्यामध्ये तूप घाला, नसेल तर तुम्ही तेल घातलं तरीही चालेल. आणि प्रत्येक दिव्यामध्ये 4 वाती घालायच्या, म्हणजे चौमुखी दिवा आपला तयार होईल. त्यानंतर काय करायचं, सगळ्यात पहिला जो दिवा आहे तो आपल्या देवघराच्या समोर प्रज्वलित करायचा. जिथे आपलं देवघर आहे, भगवान श्री विष्णू किंवा माता लक्ष्मीची मूर्ती असेल त्याच्या समोर आपल्याला हा दिवा लावायचा आहे. दुसरा दिवा जो आहे तो आपल्याला आपल्या घराच्या उंबरठ्याच्या समोर लावायचा आहे. तिसरा दिवा जो आहे तो आपल्याला तुळशीच्या समोर लावायचा आहे. आणि चौथा दिवा जो आहे तो आपल्याला आपल्या घरातील उत्तर कोपऱ्यात, आता आपलं जे घर आहे, लिव्हिंग एरिया असेल, बेडरूम असेल, जे काही असेल किंवा स्वयंपाकघर असेल, कुठेही तुम्ही लावा, पण तो उत्तर दिशेला असला पाहिजे. अशा दिशेला तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. ठीक आहे. चारही दिवे लावत असताना चारही दिव्यांच्या खाली एक एक प्लेट ठेवा आणि एक मुठभर मुठभर त्याच्यामध्ये तांदूळ घाला. तांदळाच्याच वरती हे दिवे तुम्हाला लावायचे आहेत. सगळ्यात पहिले जर तुम्ही देवघराच्या समोर दिवा लावला तर त्या दिव्याला हळदी कुंकवाची 5 बोटं लावा. त्यानंतर उंबरठ्याच्या समोर लावलेला जो दिवा आहे त्याला हळदी कुंकवाची बोटं लावा. असं चारही दिव्यांना तुम्हाला हळदी कुंकवाची 5-5 बोटं अगोदर लावून घ्यायची आहेत. हे करून झालं की त्याच्यानंतर देवघराच्या समोर एक आसन टाकून बसायचं आहे. ठीक आहे. यानंतर तुम्हाला एक चिमूटभर हळद घ्यायची आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला 2 अख्खे वेलदोडे घ्यायचे आहेत. सगळ्यात पहिले त्या दिव्यात थोडीशी हळद घालायची, माता लक्ष्मीचं स्मरण करायचं, त्यानंतर एक वेलदोडा घालायचा, मग दुसरा वेलदोडा घालायचा. वेलदोडा घालत असताना मनात असणारी इच्छा व्यक्त करायची, भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मी यांचं स्मरण करायचं. त्यानंतर उंबरठ्याच्या समोर यायचं, तिथे लावलेला जो दिवा आहे त्या दिव्यामध्ये एक चिमूटभर हळद घालायची आणि 7 लवंगा घ्यायच्या. ह्या 7ही लवंगा तुपात भिजवायच्या आणि एक एक लवंग त्या दिव्यात अर्पण करायचं. दिव्यात अर्पण करत असताना माता लक्ष्मीचं महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं. माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये स्थिर होण्यासाठी, माता लक्ष्मीला आपल्या घराकडे प्रसन्न होण्यासाठी प्रार्थना करायची. एक लवंग हातात घेऊन महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आणि ते दिव्यात सोडायचं. पुन्हा दुसरं लवंग घ्यायचं, पुन्हा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं, ते दिव्यात सोडायचं. यानंतर आपलं जे तुळशी वृंदावन आहे ते त्या तुळशी वृंदावनाच्या समोर यायचं आणि तिथे लावलेला जो दिवा आहे या दिव्यामध्ये तुम्हाला धने घालायचे आहेत. बघा, पहिल्या दिव्यामध्ये तुम्ही वेलदोडा आणि हळद घातलेली आहे. दुसरा उंबरठ्याच्या समोरचा जो दिवा आहे, लक्ष्मीप्रिय असणारा दिवा, या दिव्यामध्ये लवंग आणि हळद घालायची आहे. आणि तिसरा जो तुळशीच्या समोरचा दिवा आहे, या दिव्यामध्ये तुम्हाला धने घालायचे आहेत. तुम्ही 21 धने घालू शकतात, 11 धने घालू शकतात किंवा मग तुम्ही 108 धने घालू शकतात. प्रत्येक धना घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. भगवान श्री विष्णूंना प्रार्थना करायची आहे. तुळशीला तुम्हाला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. यानंतर चौथा दिवा तुम्हाला घराच्या आतील उत्तर दिशेला लावायचा आहे. उत्तर दिशा ही लक्ष्मीची दिशा, दैवतांची दिशा, इष्टदैवतांची दिशा मानली जाते. उत्तर दिशेला जेव्हा तुम्ही हा दिवा लावाल ना, त्या क्षणात तुमच्याकडे एक ऊर्जा, एक शक्ती तुमच्या घराकडे आकर्षित होईल. आणि जर या वेळा जर तुमच्या घराकडे एक ऊर्जा आकर्षित म्हणजे ही ऊर्जा आकर्षित झाली तर ती अखंड तुमच्या घरात राहील आणि ही ऊर्जा तुमच्या घरात भरभराट घेऊन येईल, सकारात्मकता घेऊन येईल, तुमच्या घराची वृद्धी होईल, घरातील प्रत्येक सदस्याची, पतीची, मुलांची, तुमची भरभरून प्रगती होईल. ठीक आहे, आता उत्तर दिशेला लावलेला जो दिवा आहे या दिव्यामध्ये तुम्हाला एक चिमूटभर पुन्हा हळद घालायची आहे आणि या दिव्यामध्ये तुम्हाला अख्खे जे तांदूळ असतात, अक्षदा असतात, तर तुम्हाला या दिव्यामध्ये मोजून 21 अक्षदा घालायच्या आहेत. प्रत्येक वेळेस अक्षदा घालत असताना तुम्हाला माता लक्ष्मीचं किंवा अन्नपूर्णा देवीचं किंवा भगवान श्री विष्णूंचं स्मरण करायचं आहे. ठीक आहे, तिघांपैकी कुठल्याही दैवतांचं स्मरण करा किंवा विष्णू गायत्री मंत्र म्हटला तरीही चालेल. एक अक्षदा म्हणजे एक तांदूळ हातात घ्यायचा, विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा, हा दाना अर्पण करायचा. पुन्हा दुसरा तांदळाचा दाना घ्यायचा, पुन्हा त्यानंतर विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा. विष्णू गायत्री मंत्र म्हणण्याबरोबर तुमची जी इच्छा असेल तर ती इच्छा व्यक्त करायची आणि पुन्हा हा घेतलेला जो तांदळाचा दाना जो आहे तो पुन्हा त्याच्यामध्ये अर्पण करायचा. ठीक आहे, हे सगळं आपलं म्हणजे हे चार दिवे लावून झाले, चौमुखी चारही दिवे आपले लावून झाले की त्याच्यानंतर हे दिवे आजचा दिवस असेल ज्या त्या ठिकाणी ठेवून द्यायचे. अगदी 2 ते 3 तास हे दिवे प्रज्वलित राहिले तरीही चालतील. दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही सकाळी उठाल, स्वच्छ स्नान वगैरे सगळं करायचं आणि त्यानंतर हे जे दिवे आहेत कणकेचे बनवलेले हे उचलायचे. हे जे काही दिवे तुम्ही बनवून घेतलेले होते चौमुखी दिवे, 4 दिशांना आपण जे ठेवलेले आहेत, हे सगळे दिवे उचलायचे आणि कुठल्याही गोशाळेत जायचं किंवा गोमातेजवळ जायचं आणि तिथे जाऊन ते गोमातेला खाऊ घालायचं. गोमातेला खाऊ घालत असताना इच्छा व्यक्त करा. आता खूप प्रयत्न करूनही ज्यांच्या घराच्या आजूबाजूला किंवा गावात शेजारी कुठेही गाय नसेल, गाय माता नसेल, तर तुम्ही काय करा, हा जो दिवा आहे त्याचा एक राऊंड करा, गोल करा, एक लाडूसारखा त्याचा करा, तो वळून जाईल. ठीक आहे, आणि तो आपल्या घराच्या आजूबाजूला कुठे झाड असेल तिथे जर वारुळं मुंग्या तुम्हाला दिसत असेल, किड्या दिसत असेल तर त्यांना खाऊ घाला. दुसरा दिवा जो आहे तो दुसऱ्या झाडाजवळ ठेवा, तिसरा दिवा तिसऱ्या झाडाजवळ ठेवा. असे चारही दिवे जे आहे ते तुम्हाला गोमातेला खाऊ घालायचे आहेत किंवा झाडाखाली ठेवून द्यायचे आहेत. बघा, या उपायाने तुमच्या घराकडे लक्ष्मीही प्रसन्न होईल, भगवान श्री विष्णूंची कृपाही राहील, घरात सकारात्मकताही येईल, एक ऊर्जा तुमच्या घरात प्राप्त होईल, अखंड घरात माता लक्ष्मीचा आशीर्वाद राहील. आणि आज कामिका एकादशीच्या दिवशी हा उपाय केल्याने तुम्ही आजच्या दिवशी या दिव्यांसोबत जी इच्छा व्यक्त कराल तर ती इच्छाही तुमची नक्कीच लवकरात लवकर पूर्ण होईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, मात्र आजच्या एकादशीचा हा खास उपाय आहे. प्रत्येकाने ही सेवा, हा उपाय नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा.